हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पांच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत रोज काय बरं प्रसाद द्यायचा हा आपल्याला प्रश्न पडतो. त्यासाठी आपण ही पंचखाद्य खिरापत करून ठेवली तर खूप सोपं पडतं. बाप्पांना नैवेद्य अर्पण करून रोज प्रसाद म्हणून ही खिरापत आपण देऊ शकतो. यासाठी मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबरं पावडर घेतली आहे. आपण सुकं खोबरं किसूनही घेऊ शकतो. इथे मी खडीसाखर घेतली आहे. चार खडीसाखरेचे असे मोठे मोठे खडे आहेत. तुकडे केलेले खारीक आणि एक चमचा खसखस घेतली आहे. बेसिक खिरापतीत हे चार पदार्थ आणि वेलची असते. इथे आपण तीन काजू, चार बदाम, चार पिस्ते, एक छोटा चमचा तीळ, चार ते पाच वेलची आणि मनुके घेतलेत. या पंचखाद्य खिरापतीची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण दोन मोठे चमचे दूध पावडर घेतली आहे. चला आपण आता इथे ड्रायफ्रूट्स गरम करून घेऊया. हलके हलके गरम करून घ्यायचे, आपल्याला फार भाजून घ्यायचं नाहीये. दोन ते तीन खारीक असे कापून घेतलेले आहेत, तेही आपण गरम करून घेऊ. इथे आपण गॅस बंद करून घेतलाय. यामध्ये आपण वेलचीचे दाणे टाकलेत, तेही यासोबत गरम होतील. आपण आता काढून घेऊया आणि थोडा वेळ साईडला ठेवूया. आता आपल्याला खोबरं मंद आचेवर हलकं हलकं गरम करून घ्यायचंय. हलक्या गुलाबी रंगावर आपण हे खोबरं गरम करून घेणार आहोत. तीळ आणि खसखस सुद्धा आपण गरम करून घ्यायची आहे. असं इतपतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. आता आपण काढून घेऊया. हे भाजलेलं खोबरं, भाजलेले ड्रायफ्रूट्स, खडीसाखर खलबत्त्यात कुटून घेतली आहे. आता ती आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अशी ही खडीसाखर आपली बारीक करून झाली आहे. खिरापत म्हणजे ख या अक्षरापासून सुरू होणाऱ्या पदार्थांची मेजॉरिटी असते, म्हणजे खोबरं, खडीसाखर, खारीक आणि खसखस. इथे आपण आता भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि एक चमचा भाजलेलं खोबरं असे मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं आहे. चला आधी आपण खडीसाखर आणि खोबरं मिक्स करून घेऊया. यामध्येच वेलची पावडर घातली की बेसिक खिरापत तयार होते. ही अशीच सुद्धा प्रसाद म्हणून आपण देऊ शकतो. आता पंचखाद्य खिरापतीसाठी आपण यात ही ड्रायफ्रूटची पूड टाकूया, मनुके टाकूया आणि ही दोन चमचे मिल्क पावडर टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ही पंचखाद्य खिरापत आपण जास्त प्रमाणात करून ठेवायची. पहिल्या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आणि अगदी विसर्जनापर्यंत आपण ही प्रसाद म्हणून देऊ शकतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा प्रसाद सगळे आवडीने खातात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.